सोलापूरचे नवे SP अतुल कुलकर्णी, शिरीष सरदेशपांडे यांची या ठिकाणी झाली बदली. राज्याच्या गृह विभागाने अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यात 29 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक म्हणून झाली आहे. तर धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची बदली सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. नागपूरच्या राज्य राखीव पोलीस बदल गट क्रमांक 4 येथील प्रियांका नारनवरे यांची पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर या पदावर बदली करण्यात आली होती. ती बदली रद्द करण्यात आल्याचेही या आदेशात नमूद करण्यात आले आहे. पोलीस महासंचालकांनी कायदा व सुव्यवस्था, निवडणुकीची आदर्श आचारसंहिता अशा बाबी लक्षात घेऊन कार्यवाही करावी, असेही गृह विभागाने त्यांच्या आदेशातून स्पष्ट केले आहे.